नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 6वी विषय भूगोल, प्रकरण पहिले, pruthvi ani vrutte. आज आपल्याला pruthvi ani vrutte या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून pruthvi ani vrutte हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, अ अचूक पर्यायासमोरील चौकटीत टीक अशी खूण करा. त्यामध्ये पहिला आहे, पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? पर्याय अ रेखावृत्ते, 2 अक्षवृत्ते, 3 आंतरराष्ट्रीय वाररेषा. उत्तर आहे अक्षवृत्त. पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना अक्षवृत्ते असे म्हणतात. दुसरं विधान आहे, रेखावृत्ते कशी असतात? पर्याय 1 वर्तुळाकार, 2 अर्धवर्तुळाकार आणि 3 बिंदू स्वरूप. अर्धवर्तुळाकार या समोर चौकट आहे, त्यामध्ये ती कशी खूण करायची आहे. रेखावृत्ते ही अर्धवर्तुळाकार असतात. तिसरं विधान आहे, अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वीगोलावर काय तयार होते? पर्याय 1 कोनीय अंतर, 2 गोलार्ध, 3 वृत्तजाळी. वृत्तजाळी यासमोर चौकटीत टीक करायची आहे. अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वीगोलावर वृत्तजाळी तयार होते. चौथं विधान आहे, उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? पर्याय 90, 89, 91. 90 त्यासमोरील चौकटीत टीक अशी खूण करायची आहे, कारण उत्तर गोलार्धात एकूण 90 अक्षवृत्ते आहेत. पाचवं विधान आहे, पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तांमुळे तयार होतात? पर्याय 1 0 अंश मूळ अक्षवृत्त व 180 अंश रेखावृत्त. दुसरा पर्याय आहे 0 अंश मूळ रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त.
आणि तिसरा पर्याय आहे उत्तर व दक्षिण ध्रुववृत्ते. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 0 अंश मूळ रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त. त्या चौकटीत काय करायचं आहे? टिक करायचं आहे. पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध या वृत्तामुळे तयार होत असतात. त्यानंतर सहावं विधान आहे, खालीलपैकी पृथ्वीगोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त कोणते? पर्याय विषुववृत्त, उत्तर ध्रुव, मूळ रेखावृत्त. उत्तर आहे उत्तर ध्रुव. त्या चौकटीत टिक करायची आहे. उत्तर ध्रुव हे पृथ्वीगोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त आहे. आणि सातवं विधान आहे, पृथ्वीगोलावर 45 अंश उत्तर अक्षवृत्त हे किती ठिकाणांचे मूल्य असू शकते? पर्याय आहेत 1, अनेक, 2. उत्तर आहे अनेक. यासमोर टिक करायची आहे. या पर्यायामधील अनेक उत्तर असल्यामुळे 1 आणि 2 हे सुद्धा उत्तरच आहे, परंतु अनेक समोर आपल्याला टिक करायची आहे. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ, अचूक पर्यायासमोरील चौकटीत टीक अशी खूण करा, हा प्रश्न आपण या ठिकाणी व्यवस्थित पूर्ण केला आहे. आता ब आहे, पृथ्वीगोलाचे निरीक्षण करून खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करा. जर विधान अयोग्य असेल तर ते दुरुस्त करून लिहायचं आहे, योग्य असेल तर त्यासमोर योग्य लिहायचं आहे. तर पहिलं विधान आहे, मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर असते. उत्तर अयोग्य. हे विधान अयोग्य आहे. तर योग्य विधान कसं तयार होईल? मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर नसते. दुसरं विधान आहे, सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येतात. उत्तर अयोग्य. हे विधान सुद्धा अयोग्य आहे. तर योग्य विधान आहे, सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येत नाहीत. तिसरं विधान आहे, अक्षवृत्ते व रेखावृत्ते ह्या काल्पनिक रेषा आहेत. उत्तर योग्य. आता हे विधान योग्य असल्यामुळे विधान दुरुस्त करून लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर चौथं विधान आहे, 8 अंश 4 65 उत्तर रेखावृत्त आहे. उत्तर अयोग्य. हे विधान अयोग्य आहे. योग्य विधान येईल 8 अंश 4 65 हे उत्तर अक्षवृत्त आहे. त्यानंतर पाचवं विधान आहे, रेखावृत्ते एकमेकांना समांतर असतात. उत्तर हे विधान अयोग्य आहे आणि योग्य विधान लिहिता येईल आपल्याला, रेखावृत्ते एकमेकांना समांतर नसतात. अशा प्रकारे प्रश्न दुसरा ब आपण या ठिकाणी योग्य अयोग्य लिहून दुरुस्त विधाने सुद्धा पूर्ण केली आहेत. यानंतर आहे ई, पुढीलपैकी योग्य वृत्तजाळी ओळखून तिच्या समोरील चौकटीत ती कशी खूण करा. वेगवेगळ्या वृत्तजाळ्या दिल्या आहेत, त्या वृत्तजाळीपैकी व्यवस्थित बरोबर वृत्तजाळी कोणती आहे त्याचे निरीक्षण करायचे आहे आणि त्यासमोर चौकटीमध्ये टिक मार्क करायची आहे. तर एक क्रमांकाची जी वृत्तजाळी आहे ती वृत्तजाळी बरोबर आहे, व्यवस्थित आहे, योग्य आहे, म्हणून त्यासमोरील चौकटीत आपण या ठिकाणी टिकमार्क केलेली आहे. त्यानंतर प्रश्न क आहे, उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे 1, उत्तर ध्रुवाचे अक्षांश व रेखांश कसे सांगाल? उत्तर, उत्तर ध्रुवाचे अक्षांश 90 अंश, उत्तर अक्षवृत्त, रेखांश अल्फा रेखावृत्त याप्रमाणे सांगता येईल. दुसरा प्रश्न आहे, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर किती असते? उत्तर, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर 47 अंश असते. तिसरा प्रश्न आहे, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पृथ्वीगोलाच्या आधारे लिहा. ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पुढीलप्रमाणे आहेत, जसे की Indonesia, Brazil, Colombia, Kenya, Somalia इत्यादी. या देशातून काय गेलं आहे तर विषुववृत्त गेलं आहे. त्यानंतर प्रश्न चौथा, वृत्तजाळीचे उपयोग लिहा. उत्तर, पृथ्वीगोलावरील अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांच्यामुळे वृत्तजाळी तयार होते. पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर होतो. आजच्या आधुनिक युगात ही पद्धत अत्यंत प्रभावीपणे वापरत आहे. भौगोलिक माहिती प्रणाली व जागतिक स्थाननिश्चिती प्रणाली तसेच इंटरनेटवरील गुगल मॅप, विकिमॅपिया व इस्रोच्या भुवन या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये अक्षवृत्त व रेखावृत्त यांचा वापर करण्यात येतो. आपल्या रोजच्या वापरातील मोबाईल व मोटारीमध्ये असणाऱ्या नकाशादर्शकामध्ये सुद्धा या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. तर प्रश्न ड, पुढील तक्ता पूर्ण करा. तक्ता पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी वैशिष्ट्ये लिहून दिलेली आहेत. जे रिकामे बॉक्स आहेत ते आपल्याला पूर्ण करून लिहायचे आहे. अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती यामधील वैशिष्ट्यमध्ये आकार, अक्षवृत्ताचा आकार असतो वर्तुळाकार आणि रेखावृत्ताचा आकार असतो अर्धवर्तुळाकार. वैशिष्ट्यमध्ये माप आणि अंतर. अक्षवृत्ताचं माप लिहून दिलं आहे, ते आहे प्रत्येक अक्षवृत्ताचे माप वेगळे असते आणि रेखावृत्ती, प्रत्येक रेखावृत्ताचे माप हे सारखे असते. आता दिशा आणि संबंध याची वैशिष्ट्ये बघा. अक्षवृत्ताच्या दिशा आणि संबंध कशा असतात?
तर सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. आणि रेखावृत्ते, दोन रेखावृत्तांमध्ये विषुववृत्तावर जास्त अंतर तर दोन्ही ध्रुवांकडे हे अंतर कमी होत जाते. अशा प्रकारे आपण हा तक्ता पूर्ण केला आहे. आणि वर्ग 6वी विषय भूगोल प्रकरण पहिले pruthvi ani vrutte या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.